आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. माय माऊली केअर सेंटरतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी मार्गदर्शन कार्यक्रम. दानशूर नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांची विशेष उपस्थिती. माय माऊली केअर सेंटर कात्रज येथे ज्येष्ठ नागरिकांच्या आनंदासाठी आयोजित विशेष मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास दानशूर समाजरत्न व समाजभूषण NKT college ठाणेचे प्रेसिडेंट माननीय श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. विठ्ठलराव वरुडे पाटील यांच्या कुटुंबांनी विधिवत माननीय श्री नानजीभाई ठक्कर यांच्या चरणांची पूजा केली. नंतर त्यांनी माई माऊली केअर सेंटरची पाहणी केली. यावेळी श्री ठक्कर यांनी संस्थेतील आजी आजोबांशी मनमोकळा संवाद साधत त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. जय भगवान नानजीभाईच्या रूपात मिळाली माय माऊलीला हक्काची सावली. जनसेवेचा प्रदीर्घ अनुभव सांगताना त्यांनी आतापर्यंत उभारलेल्या हजारो मंदिरांबरोबरच लाखो विद्यार्थ्यांना दिलेल्या मोफत शिक्षणाची व अनेक गरजू नागरिकांना उपलब्ध करून दिलेल्या मोफत आरोग्य सेवेची माहिती दिली. कार्यक्रमात प्राध्यापक बाळकृष्ण पांडुरंग डहाळे यांनी तणावमुक्त जीवन या विषयावर मार्गदर्शन करत सकारात्मक विचार, नियमित दिनचर्या आणि सामाजिक सहभागाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमास माननीय श्री सुनील भाऊ रासने, अध्यक्ष श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती trust Pune, MJF Lions Rajesh G Agarwal district governor, माननीय श्री राहुल कुमार खिलारे, वरिष्ठ PI Bharatiya Vidyapeeth police station Pune, माननीय श्री कृष्णाजी शेलार, अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघ कात्रज परिसर, माननीय श्री गिरीशभाई शहा, विश्वस्त श्री संतोषी माता मंदिर संतोषनगर कात्रज, माननीय श्री बाळासाहेब धोका, संस्थापक अध्यक्ष आनंद दरबार कात्रज, माननीय श्री कांतीरामजी बोराडे पाटील, सामाजिक कार्यकर्ते व आदिवासी सुधारक यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या शेवटी पसायदानाने सांगता केली व उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांच्या मनाला आनंद व समाधान देणारा ठरला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.